नमस्कार. इथे जमलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, आपले सन्माननीय सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, ज्यांच्या विश्वासावर आम्ही आज इथे आयुष्यातलं एक मोठं पाऊल उचलतोय, तुमचे माझे श्रद्धास्थान आदरणीय देवेंद्र भाऊ. मागच्या एक वर्षापासून भारतीय जनता पक्षाला वेग तर आहेच पक्षाचा, पण अतिवेगाने जे पुढे नेत आहेत ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माझे पालक म्हणायला हरकत नाही कराड साहेब, कारण मी आज इथे उभी आहे तर मागच्या 7-8 वर्षापासून या स्टेजवर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने माझं, माझ्या परिवाराचं सकारात्मक मन वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं त्यांचेही आभार आहे. आमचे खासदार शृंगारे साहेब, बसवराज पाटील साहेब, उपस्थित गोविंद अण्णा, आमच्या जिल्ह्यातले राम बलराम संभाजी भैया आणि अभिमन्यू भैया, अरविंद पाटील निलंगेकर, उपस्थित सर्वच मंडळी, राणा दादा, दादा किती वेळा आपलं बोलणं झालं आपल्यालाच माहिती आहे फक्त. तर आज एक आयुष्याच्या एका चांगल्या वळणावर मी तुमच्यासमोर उभी आहे. आज दिवस पण अतिशय शुभ आहे, रंगपंचमीचा दिवस आहे. सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि इथे जमलेल्या स्टेजवरच्या प्रत्येकातर्फे आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा.